श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मेहनत करूनही कमाई वाढत नाहीये, मग घरी आणा या चार गोष्टी, होईल मातेची कृपा आणि धनवर्षाव. हेच आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर मेहनत करूनही कमाई आपली वाढत नसेल तर घरी आपण कोणत्या चार गोष्टींचं निराकरण करावं तर हे आपण बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले गेले आहे. असे म्हणतात की ज्या घरामध्ये लक्ष्मी देवी वास करते त्या कुटुंबाला आयुष्यात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. असे कुटुंब सदैव भरभराटीचे असते. यामुळेच सर्वजण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याच्या प्रयत्नात गुंतले आहेत. आज आम्ही तुम्हाला अशा चार गोष्टींबद्दल सांगत आहोत ज्याने माता लक्ष्मीची कायम तुमच्यावर कृपादृष्टी राहील. चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या चार गोष्टी, कोणत्या ते. एक, कमळाचे फूल अर्पण करा. मान्यतेनुसार कमळाचे फूल माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. ती या फुलावर बसते. शुक्रवारी माता लक्ष्मीच्या चरणी कमळाचे फूल अर्पण केल्यास तिच्या आशीर्वादाचा वर्षाव संपूर्ण कुटुंबावर होतो. याचसोबतच घरात सुख समृद्धीचा प्रवाहही वाढतो. दोन, घरात झाडू ठेवा. झाडू घरातील घाण काढून टाकतो आणि स्वच्छ ठेवण्याचे काम करतो. हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. ज्या घरात झाडू असतो त्या घरात माता लक्ष्मीचा वास असतो. तथापि लक्ष्म्या लक्षात ठेवा की रात्री कधीही झाडू नका आणि अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका. नंबर तीन, तुळस लावा. तुळशीला हिंदू धर्मातील सर्वात पवित्र वनस्पतीचा दर्जा आहे. या वनस्पतीमध्ये माता लक्ष्मी वास करते असे मानले जाते. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या घरात लक्ष्मी मातेचा आश्रय हवा असेल तर आजच तुळशीचे रोप लावा. रोज संध्याकाळी दिवा लावून त्याची पूजा करावी. नंबर चार, घरातील मंदिरात शंख ठेवा. मान्यतेनुसार जेव्हा समुद्र मंथन होत होते तेव्हा माता लक्ष्मी आणि शंख एकत्र जन्माला आले. याच संदर्भात शंख हा देवी लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. ज्या घरामध्ये शंख असतो त्या घरापासून माता लक्ष्मी दूर जाऊ शकत नाही असे म्हणतात. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला तुम्हाला या चार गोष्टी कशा वाटल्या मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.